केंद्रीय एजन्सीज आहे, ई डी आहे, सी बी आय यांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं त्रास द्यायचा, त्यांच्यावर कारवाई करायची, या पद्धतीनं या केंद्रीय एजन्सीजकडनं, ई डी सी बी आयकडनं जाणीवपूर्वक आपल्या विरोधकांना टार्गेट करून त्यांना कसा त्रास द्यायचा या पद्धतीनं सर्व कारवाया ह्या चालू आहेत. जी काही रोहित पवारवर आज जे काही समज त्याला आला त्या पद्धतीनं ते ईडी कार्यालयात जाणार आहे, आपले सर्व कागदपत्र तिथे दाखवणार आहेत. पण हे सर्व मी सांगितलं की हे सर्व ठरवून चाललेलं आहे आणि हे फक्त महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही दिल्लीला जा, तिथे केजरीवाल साहेब तिथे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या पक्षाला त्रास द्यायचा. तिकडे पश्चिम बंगालमध्ये गेला, ममता दिदी आहेत, त्या मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या पक्षाला त्रास द्यायचा. झारखंडमध्ये तुम्ही गेलात तर झारखंडच्या मुख्यमंत्री त्यांना त्रास द्यायचा. राजस्थान, अशा अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी विरोधी पक्षाचं सरकार आहे की विरोधी पक्ष प्रभावीपणे काम करतायत त्या ठिकाणी त्यांच्या नेत्यांना टार्गेट करण्याचं काम चालू आहे. असं आहे की सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा संपूर्ण रोहित पवार यांच्या पाठीशी आहे. आदरणीय शरद पवार साहेब असो, जयंत पाटील असो, सुप्रियाताई असो, जितेंद्र आव्हाड असो, सर्व सर्व मंडळी जे आमचा सहकारी आहे, एक तरुण आमदार आमचा आहे, त्याच्या आम्ही सर्व पाठीशी आहोत. असं आहे की जो कोणी चांगला काम करतो, जो कोणी प्रभावीपणे समाजामध्ये जातो, जो कोणी सरकारच्या विरोधी भूमिका घेतो त्याला टार्गेट करण्याचं काम आहे. संघर्ष यात्रा रोहित पवारांनी अतिशय चांगली काढली. आठशे किलोमीटर ते पायी चालत आलेत आणि जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, युवकांचे प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहेत, त्यांनी ते प्रश्न तिथे सरकारसमोर मांडलेत. म्हणून हे जे सर्व मंडळी कोणतीही काँग्रेसची असो, राष्ट्रवादी असो, shivsena असो, आता शिवसेनेचे अनेकांना आपण पाहिलं की कशा पद्धतीने त्यांना त्रास देणं चालू आहे. अशाच पद्धतीचा त्रास मला सुद्धा दिला, संजय राऊत साहेबांना दिला, नवाब मलिकांना दिला. जो कोणी आपल्या विरुद्ध भूमिका घेईल त्याला कशा पद्धतीने त्रास द्यायचा या पद्धतीने चालू आहे. पण रोहित पवार एक खंबीर नेते आहेत, आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत. ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना ते शंभर टक्के सहकार्य करतील. असं आहे, पहिले त्यांनी प्रयत्न केला चार वर्षापूर्वी की शरद पवार साहेबांना ईडीचा नोटीस पाठवला, म्हणजे सुरुवात त्यांनी केली शरद पवार साहेबांपासून की त्यांना ईडीचा नोटीस पाठवला. जेव्हा शरद पवारांनी सांगितलं मी स्वतः ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊन माझा जबाब देईल, आणि त्यांनी जायची तयारी केली आणि संपूर्ण मुंबई बंद व्हायची वेळ आली, लाखो लोक सर रस्त्यावर आले. त्यावेळेस स्वतः मुंबईचे पोलीस आयुक्त राज्य शासनाकडनं पवार साहेबांकडे गेले, मिस्टर बर्वे, पोलीस आयुक्त बर्वे साहेब स्वतः माननीय शरद पवार साहेबांना भेटले आणि त्यांनी हात जोडून त्यांनी विनंती केली की तुम्ही ईडीच्या ऑफिसमध्ये कृपा करून जाऊ नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. अशा पद्धतीची विनंती केल्यामुळे पवारसाहेब गेले नाहीत. म्हणजे सुरुवात त्यांनी पवारसाहेबांपासून केली, पण पवारसाहेबांनंतर त्यांनी एक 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 नेते, आमचे राष्ट्रवादीचे नेते, शिवसेनेचे नेते, काँग्रेसचे नेते यांना एकेकाला टार्गेट करण्याचं काम चालू आहे. आणि ते भारतीय जनता पार्टीचे भारतीय जनता पार्टीचा एक एक तरी एक तरी नेता, एक तरी कार्यकर्त्यावर कारवाई केली का यांच्या एजन्सीनी? एक नाव सांगा मला की भारतीय जनता भारतीय जनता पार्टीच्या या का कार्यकर्त्यावर त्यांनी कारवाई केली. फक्त विरोधकांनाच टार्गेट करायचं. आणि ईडीला तुम्हाला माहिती आहे, ईडीला इतके जास्ती अधिकार आहेत की ते कोणालाही अरेस्ट करू शकतात. तुम्ही नंतर आपली बाजू कोर्टामध्ये मांडत बसा आणि ईडीमध्ये बेल झाली तर एक ईडीमध्ये अरेस्ट झाल्यानंतर एक वर्ष बेल होत नाही. त्याच्यामुळे ईडीचा धाक जास्ती दाखवतात, ईडीच्या कारवाई जास्ती करतात. अशा पद्धतीनं विरोधकाचं तोंड दाबण्याचं काम, तोंड बंद करण्याचं काम सरकारने करू नये, हे योग्य नाही. ही जनता, महाराष्ट्रातील जनता नाही, भारतातली जनता उघड्या डोळ्यांनी गेल्या तीन सा चार वर्षापासून हे सगळं पाहत आहे. नक्कीच जशा जशा निवडणुका जवळ येतील तशा या ईडी सी बी आयच्या कारवाईला वेग येईल. अनेक लोक घाबरून तिकडे जाऊ शकतात, जे अनेक गेलेत. त्याच्यामुळे आपल्या विरोधकांना घाबरायचं, पण आम्ही खंबीर आहे. आम्ही संपूर्ण महा काँग्रेस, राष्ट्रवादी, shivsena हे तिन्ही पक्ष खंबीर आहेत. किती यांनी त्रास द्यायचा प्रयत्न केला तरी आम्ही कोणते आमचं जे काम आहे आम्ही ते नेटाने करत राहू. त्यांचेच किती आमदार फुटतात निवडणुकीच्या पाहत राहा. हे जेवढे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे ना, सर्वात जास्ती अस्वस्थ जर असतील, आता खाजगीमध्ये आमच्या विधानसभा अधिवेशनाच्या भेटतात, आज सर्वात जास्ती जर अस्वस्थ असतील किंवा नाराज असतील तर ते भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. त्या भारतीय जनता पार्टीच्या आमदाराचं म्हणणं एकच आहे की बाहेरून आले आणि पहिल्या पंक्तीत बसले, मंत्री झाले, आणि आम्ही ख जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आमदार आहे, पण आमचा नंबर अजून पंक्तीमध्ये जेवायला लागला नाही. त्याच्यामुळे आज सर्वात जास्ती नाराज जर कोणते आमदार असतील तर ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. त्यांच्या नेत्यांनी त्यांची काळजी घ्यावी. असं आहे की जेव्हा वारंवार अशा कारवाया काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेवर होतात तेव्हा साहजिकच कार्यकर्ते विचारतात की आमच्या आम्ही तुमचे विरोधी पक्ष आहे, आम्ही तुमचे विरोधी पक्ष आहे म्हणूनच आमच्यावर कारवाई का?
आणि निघत काहीच नाही. तुम्हाला सांगतो, ईडी ईडीचा कन्व्हिक्शन रेट किती आहे? दोनशे लोकांना अरेस्ट जर ईडीने केली तर कोर्टामध्ये फक्त एक एका आरोपीला एका आरोपीला फक्त दोषी ठरवण्यात येतं. पॉईंट झिरो फाईव्ह हा कन्व्हिक्शन रेट आहे ईडीचा. दोनशे लोकांना अरेस्ट केल्यानंतर एकावर त्यानिमित्तानं त्याचे आरोप खरे ठरतात, बाकी एकशे नव्याण्णव लोकांचे आरोप खोटे ठरतात. हा ईडीचा कन्व्हिक्शन. कसं आहे की जेव्हा खोट्या कारवाई होतात तेव्हा आपोआप लोक जमतात. ला राजकीय मायलेजचा प्रश्न नाही तिथे. आपोआप आपल्या आपल्या सहकार्याला, आपल्या नेत्याला तिथे पाठिंबा द्यायला येतात की जी कारवाई होते ती योग्य नाही, नियमाला धरून नाही, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, हे दाखवायला तिथे येतात सगळे. आपल्याला कल्पना असेल की सर्व देशातले विरोधी पक्षाचे नेत्यांनी जाऊन राष्ट्रपतीला निवेदन दिलं. सर्व देशातील लोकांनी, वरिष्ठ नेत्यांनी जाऊन निवेदन दिलं राष्ट्रपतींना, पण तरी काही झालं नाही.